मला बोलता येईना. मला बोलता येईना, मला बोलता येईना.
मला हा विषय मिटवायचा आहे. तू का आलीस पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये?
जीवाची बाजी लावून आपल्या हद्दीतल्या गावांना पाणी पुरवूनच राहील. चला, नवीन कलेक्टरला भेटून येऊ. चला.
लई आभारी आहे साहेब तुमचा.
काही काळजी करू नका, तुमचं काम होऊन जाईल. नमस्कार, या बसा.
नमस्कार शिंदे साहेब. नाही नाही, पाणी नको आम्हाला. हा.